तरी माता भगिनी युवक वर्ग आले, थोडं थोडं तुटक तुटक बसले. मला माहिती आहे आपल्या खुर्च्या मोकळ्या झाल्या, सभेला हवी तेवढी गर्दी नाही आहे. आपल्याकडे हवा तेवढा त्यांच्या एवढा चुकीच्या पद्धतीने लोकांचा काटा मारून पैसा कमवलेला सुद्धा नाही आहे. आज लोकांच्या सर्वसामान्यांच्या खिशात हात घालणारी ही लोक ही एवढ्यावर थांबली नाही. त्यांनी त्यांच्या कर्मचाऱ्याच्या 2-2 महिन्याचा पगार देखील कापलाय आणि निवडणुकीत खर्च करायला लागले. काय ढाबे बुक आहेत, काय दारू आहे, काय गोरगरिबाच्या लेकरांना व्यसन लावतायत, ढाब्यावरती बसवलं जात आहे. आणि पैसा कोणता, तर शेतकऱ्याच्या जो मालाला भाव, उसाला जो कमी भाव दिला जातो तो पैसा, शेतकऱ्याचा काटा मारलेला पैसा, त्या पैशातनं सगळी उधळपट्टी सुरू आहे. मला सांगावं असं वाटतं की हा पैसा तुम्हाला घेऊन डुबणार एक दिवशी, नक्की डुबणार आहे. आणि मला वाटतं तो दिवस लांब नाही, 23 तारखेला तुम्ही डुबणार आहेत आणि त्या पैशाच्या पावसामध्ये तुमचा नक्की समाप्ती होणार आहे. या ठिकाणी असलेल्या प्रत्येक व्यक्तीला माझी तळमळ आहे, तळमळीने सांगतो, आता राजसाहेब आले नाहीये, आता राजसाहेबांचे विचार आपल्याला पुढे घेऊन जायचे. माझ्यासाठी जर कोणी प्रामाणिकपणाने प्रयत्न काम करणार असेल तर ते तुम्ही आहेत. आता तुमच्या खांद्यावरती जबाबदारी आहे, कारण की या ठिकाणी कोण व्यक्ती आलाय जो आपल्यासाठी जो निस्वार्थपणाने काम करणार आहे, तीच व्यक्ती इथं पोहोचलेली आहे. अनेक लोकांनी फोन करून सांगितलं सभा कॅन्सल झाली, येऊ नका. मी मगाशी सांगितलं काय काय दिलं, घरकुल देणार नाही, गाय गोटा देणार नाही, असे विविध गोष्टी केल्या आणि सभेपासून येण्यापासून रोखलं गेलं. आणि मग तर त्याच्या पलीकडे पर्याय नव्हता, मग राजसाहेबांची सभा कॅन्सल झाली. हरकत नाही, सभा कॅन्सल जरी झाली असली तर माझे विचार संपलेले नाही आहे. हा लढा हा तुमचा माझा नाहीये एकट्याचा, हा सगळ्यांचा आहे. हा लढा शेतकऱ्यांचा आहे, हा लढा कष्टकऱ्यांचा आहे, हा लढा महिलांचा आहे, हा लढा युवकांचा आहे, या ठिकाणी बेरोजगारांचा आहे. त्यांच्यासाठी आपल्याला लढायचं आहे, त्यांच्यासाठी या ठिकाणी काहीतरी योजना आणायच्या, काम करायचं आहे. आणि प्रत्येकाने दारादारात जा, मतदान रूपी त्यांना आशीर्वाद मागा. लोक आपल्या पदरामध्ये नक्कीच मतदान देणार आहेत, आशीर्वाद देणार आहेत. आपल्याला भ्यायचं काहीच कारण नाही, कारण की आपल्या पाठीशी सर्वसामान्य जनता आहे. ही जनता आहे, या जनतेच्या जीवावर आपण लढतोय. आणि कोण आहे बाळासाहेब मस्के, कोण आहे मयुरीताई आहे? अरे आम्ही तेच आहे. कोरोनाच्या काळामध्ये तर दोन्ही विनोदराव बसले समोर, ते राशनाची किट घेऊन असायचे, मी भाजीपाला घेऊन असायचो. विनोदराव गल्ली बोळात वस्ती तांड्यावरती फिरत होतो आपण. त्या ठिकाणी गोरगरिबाला न्याय देण्याचा, त्यांच्या सुखामध्ये धावून जाण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. आणि या काम करत असताना या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आपण कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी स्नेह पोटा पाण्याची सोय केली. ते पंडित उपाशी मारतात. कमीत कमी काय असेल डाळ भात का असना, पण ती सेवा ही लेकाने केलेली आहे. आणि शेतकऱ्याचा काटा मारून आणलेली नाही आहे, शेतकऱ्याचा भाव हा कमी करून आणलेली नाहीये. एवढंच बोलतो आणि शेवटी आभार मानताना एवढंच बोलतो, मी त्यांचा आदर करतो म्हणून कोणी गैर मेसेज त्या ठिकाणी पसरायचा नाही. राजसाहेब नाहीये, परंतु मी थोडीशी ती कमी पूर्ण करतो.
उपस्थित असलेले सर्व माझे पत्रकार बांधव, माता भगिनी आणि शेतकरी बांधवांनो, आपले सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो आणि ही सभा संपली असे जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.